सर, मला काय सांगाल की राज्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं कोणत्याही पक्षाला जाहीर पाठिंबा दिलेला नाही, मात्र आज जालना लोकसभा मतदारसंघात शेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. नेमका या जाहीर पाठिंब्याचा तुमचा या लोकसभा निवडणुकीत काय फायदा होणार आहे?
सर्वप्रथम मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेला धन्यवाद देईल आणि त्यांनी ज्या पद्धतीने गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्यांच्यासाठी आंदोलनं केली त्या आंदोलनामध्ये त्यांचा मोठा सहभाग आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याची जाण असलेले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी साहेब यांनी आपल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांना आपापल्या स्तरावर मुभा दिली की आपण आपल्या लोकसभेच्या उमेदवाराला तुम्हाला ज्या योग्य वाटला, तो तुमच्या बरोबरीचा वाटला, तुमच्या काही गोष्टी त्याला पटत असतील तर त्याला आपण पाठिंबा द्या. अशा पद्धतीची आत्ता तुमच्यासमोर त्यांनी सुतोवाच केला. मी सन्मान्य काळेसाहेब, सन्मान्य साबळेसाहेब हे दोन जिल्ह्याचे दोन त्यांचे प्रमुख आहे, त्यांनाही धन्यवाद देईल. आणि त्यांनी साधारणपणे माझ्याकडनं काही गोष्टी अशा वदवून घेतल्या की ज्या भविष्यामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी म्हणून मी काय काम करणार आहे का. जसं उदाहरणार्थ मिनिमम सपोर्ट प्राईसचा विषय आहे, त्याचबरोबर शेतकरी अपघात विमा आहे, त्याचबरोबर आत्महत्येचा विषय आहे. अशा ज्या वेगवेगळ्या गोष्टी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने माझ्याकडे मांडल्या, मी त्या सगळ्या गोष्टीशी सहमत आहे. त्याचं कारण असं आहे की शेतकऱ्याचा अपघात झाला, त्याला विमा दोन लाख रुपयाने आज काही होत नाही, त्याच्यामुळे त्याचे मुलं बाळं उघड्यावर पडतात, त्याला चार पैसे वाढवून मिळाले पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटनेची आहे. ती त्यांची व्यक्तिगत भूमिका नाही, ही सर्व समाजातल्या शेतकऱ्यांच्यासाठी आहे. काय वावग आहे ते करणं. त्याचबरोबर शेतकऱ्याला हमी भाव मिळाला पाहिजे. आम्ही तर त्यांनी हमी भाव मागितला, उद्या हमी भाव देण्याच्या दृष्टीने काही कायदाही करायची वेळ आली तर तोही करण्यात यावा, अशाही पद्धतीची भूमिका आम्ही घेणार आहोत. त्याच्यामुळे त्यांच्या ज्या काही मागण्या शेतकऱ्याच्या प्रती आहे, त्याचा त्या त्यांनी केलेल्या ज्या मागण्या आहे त्याला पूर्णपणे माझं समर्थन आहे. आणि म्हणून त्यांनी मला सांगितलं की जर तुम्ही आमच्या या गोष्टी मान्य करणार असाल तर आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ, आणि त्या बेसवर त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
साहेबांचा. जालना लोकसभे का खासदार कैसा हो? जालना लोकसभे का खासदार कैसा हो?
बंद करू बाप लोकांचे चाळे.
निवडून आणा डॉक्टर कल्याणरावजी काळे.